तर जय आगरी मित्रांनो, तुम्ही कसे आहात? बरेच असाल. तर आज मी तुम्हाला सांगतोय फेकी गल कसा बनवायचा. तर चला या बघू फेकी गल.
तर गाईज आपल्याला साहित्य पाहिजे फेकी बनवण्यासाठी. तर आपल्याला पाहिजे सूत, एक बॉटली घेतलेली आहे, दोन गल, हे बघा बघू शकता गल दोन, एक बारकी साईज आहे, एक मोठी साईज आहे. तुम्हाला पण बारकी आणि मोठी घ्यायची आहे, तुम्हाला पाहिजे ते साईजमध्ये घ्या. आणि एक वजन घेतलेलं आहे. तर या बघू फेकी गल कसा बनवायचा. तर गाईज पहिला आपण बांधून घेऊया वजन, कारण आपण जर गल बांधल्यानंतर वजन बांधायला गेलो तर गोतागोत होणार. तर आपण पहिलं वजन बांधतोय, या चला वजन बांधू. तर गाईज बघू शकता बांधून घेतलं मी फेकी गल. तर आता घ्यायचं आपल्याला सूत. तर सूत घ्यायचा अर्धा काटलेला, तर सूत घेऊया. तर गाईज बघा ह्याच्यातनं थोडा सूत कापून घ्यायचा आहे. तर मी घेतोय आता कापून सूत ह्याच्यातनं थोडा, बघा एवढा एवढा घेतोय मी कापून, बघा तर कापला. तर आता घ्यायचा छोटा गल, हा बघा मी छोटा गल घेतोय. ओके, छोटा गल घेतोय. आता सूत छोटे गलात बांधूचे. ओके, तर गाईज आपला चॅनल नवीन आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा, प्रेम दाखवा. तुम्हाला जी व्हिडिओ पाहिजे तर त्यासाठी कमेंट करा, बाबा मला ही व्हिडिओ पाहिजे, तर गाईज मी बनवून देईन. तर चला ह्या अशी गाठ मारायची आहे ना, सुटली नाही पाहिजे, अशी गाठ मार.
तर गाईज बघा.
तर आता बांधायचं आपल्याला हा बघा, हा बघा मोठावाला. तर या मोठावाला बांधू. हा बघा सूत घेतोय, बांधायचं आहे. तर मी बांधतोय, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर काही झालंय बघा बांधून. तर बघा उरलेला भाग आहे तो कट करायचा, पुरा नाही करायचा, एवढा एवढा करायचा. तुम्ही पाहिजे तर अगरबत्ती घ्यायची, नाही तर डाग मारा, म्हणजे निघाला नाही पाहिजे. नंतर आपल्याला घ्यायचा आहे छोटा गल. तर बघा छोटा गल घेतलाय, त्याला बांधायचं बघा ह्याच्या बरोबर वरती इथे, समजलं, इथे बघा. तर या बांधून घेऊ. तर झाली आहे बांधून. तर बघा हे बघा मी असं बांधलंय. तर आणि हा बघा बांधून झालेला आहे, आपले झालेले आहे रेडी.
तर गाईज बघा आपले गल बनवलेला. तर या याला फेकून बघू. तर चला बघा एवढी साईज घ्यायचा आहे.
तर गाईज, व्हिडिओ कशी आवडली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला कुठल्या कुठल्या व्हिडिओ पाहिजे त्या कमेंटमध्ये सांगा. तर गाईज, न्यू चॅनल आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर गाईज, बाय.